नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला शाबूस तांदळाचे वडे करायचे आहेत, तेही शाबूस तांदूळ न भिजत घालता. शाबूस तांदूळ जर भिजत घालायला विसरले आणि काहीतरी उपवासाचं खायचं आहे तर ही रेसिपी नक्की करून बघा. तर मी इथे शाबूस तांदूळ घेतलेत एक वाटी, भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत, तसेच घेतलेत. तर हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, एकदम पर अशी पावडर असं पीठसुद्धा नाही करायचं आहे, असं भरभरीत ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर हे बघा अशा प्रकारे मी वाटून घेतले. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर हे वाटून झाल्याच्यानंतर ना ह्याच्यामध्ये 4 मिरच्या टाकते मी. तुम्हाला जर मिरच्या टाकायच्या नसेल त्याच्यात तरी चालेल, किंवा मग असं वाटून टाकायच्या ऐवजी चिरून टाकल्या तरीसुद्धा चालेल. तर आता ह्या मिरच्या टाकल्याच्या नंतरनं ते छान वाटून घेतले. त्यानंतरनं मी बटाटे घेतलेत उकडून, 2 बटाटे उकडून ह्याच्यामध्ये टाकायचेत. अशा प्रकारे मॅश करून टाकायचे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी करून बघा, खूप छान होते. लहान मुलांसाठी जर करायची असेल खाण्यासाठी तर मिरची स्किप केली तरीसुद्धा चालेल. तर त्यानंतरनं मीठ टाकायचं आहे चवीनुसार, आणि मीठ टाकल्याच्या नंतरनं शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हे बघा, मी भाजून शेंगदाण्याचा कूट केला होता तो टाकला ह्याच्यामध्ये. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे. लगेच पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्हाला जर बटाटे उकडून घ्यायचे नसेल तर कच्चा बटाटा किसून घेतला तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा चव खूप छान होते. तर नक्की करून बघा. तर त्याला जर बटाटा कच्चा घेतला ना तर पाण्याचा वापर थोडासा जास्त लागतो, आणि जर उकडून घेतलं तर पाण्याचा वापर कमी लागतो. तर मी आता अशा प्रकारे छान असं मॅश करून घेते. पाहू शकता छान असं मॅश झाले, पण खूप असं निबार आहे. तर आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे याच्यामध्ये, अर्धा पेला मी पाणी घेतलं आहे आणि पाणी टाकून हे छान असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही खरंच करून बघा ही रेसिपी, खूप छान होते चवीला, अगदी कुरकुरीत होते. जे आपण भिजत शाबूस तांदूळ घालतो ना ते कसे एकदम कुरकुरीत होतात, तसेच हे सुद्धा होतात, खूप छान लागतात चवीला. तर हे बघा असे मऊ झाले. आता ह्याचे आपल्याला आहे ना 5 मिनटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे आणि मग ह्याचे आपल्याला वडे करायला घ्यायचे आहेत. आणि त्या वडे करायला घेताना जर तुम्हाला असं वाटलं आपले जे पीठ आहे ते खूप असं घट्ट झालं आहे तर थोडंसं पाण्याचा शिपका मारून पीठ पुन्हा मळून घ्या आणि त्यानंतरनं वडे करायला घ्या. तर हे बघा आता हे वडे असे करून घ्यायचे आहेत. अगदी पटकनी होतात, खूप जास्त असं वेळ लागत नाही, काही नाही, पटकनी वडे तयार होतात ह्याचे. आणि वडेत करायला घेताना एका साईडला तेल तापायला ठेवायचं, म्हणजे लगेचच आपण तळायला घेऊ शकतो. हे वडे तुम्ही दह्यासोबत किंवा मग चटणीसोबत किंवा मग शेंगदाण्याचं बेसन असतं त्याच्यासोबत खाल्ले तरीसुद्धा खूप छान लागतात. आणि जरी तसे खाल्ले तरीसुद्धा खायला चांगले लागतील, कारण आपण ह्याच्यामध्ये मिरची वगैरे टाकलेली आहे, त्याच्यामुळे दुसरं काही घेण्याची गरजही नाही आहे, दही वगैरे तुम्ही तसेच खाल्ले तरीसुद्धा छानच लागतील. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला वडे बनवून घ्यायचेत. एवढी जाड ठेवायचेत, खूप जाडही नाही आहे, खूप पातळही नाही आहे, अशा प्रकारे ठेवायचेत.
आणि एक लक्षात ठेवायचं, पीठ आपलं खूप घट्ट नाही पाहिजे, हलकंसं असं नरम पाहिजे, म्हणजे वडे छान असे फुलतात आणि तेलात टाकले की फुटत नाही. पीठ जर खूप असं घट्ट असेल ना तर वडे फुटण्याची शक्यता असते. तर आता तेल आपलं छान तापलं आहे. मी थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघितला होता. तर आता ह्याच्यामध्ये एक एक वडा आपण सोडून घ्यायचा आहे. जास्त वडे टाकायचे नाही, जेवढे वडे बसतील ना कढईमध्ये तेवढेच टाकायचे, नाहीतर मग खूप अशी गिचडी होते. आणि लगेच वड्यांना हात लावायचा नाही आहे. खालच्या साईडने हलकेसे असे गोल्डन झाले ना की मग पलटायचे. हे बघा, खालच्या साईडने छान असे गोल्डन झालेले आहेत. तर हे आपण पलटून घेऊया. आणि गॅस ह्याचा मीडियमपेक्षाही थोडासा फास्ट ठेवायचा आहे, जास्त फास्टही नाही आहे आणि खूप जास्त बारीकसुद्धा ठेवायचं नाही आहे, मीडियमपेक्षा थोडासा फास्ट ठेवायचा आहे. हे बघा, आता हे वडे छान असे तळून झालेले आहेत आपले. तर हे एक एक करून वडे आपण काढून घेऊया. रंगसुद्धा किती छान आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. खरंच तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतं चवीला हे वडे. तर मी हे सगळे वडे आता काढून घेते आणि बाकीचेसुद्धा तळून घेते ह्या कढईमध्ये पटकनी. तर हे बघा, आपले वडे आता सगळे झालेले आहेत, किती छान दिसतात ते. तुम्ही नक्की करून बघा. मी पुढचे वडे करून घेते, तोपर्यंत तुम्ही रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करा. आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब हे नक्कीच करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट करून. किती छान झालेले आहेत खुसखुशीत, पाहू शकता. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.